नमस्कार, बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे नाशिक येथे येत्या पंधरा तारखेला होणाऱ्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा संदेश देण्यासाठी शुक्रवार दिनांक बारा शेतकरी व पदाधिकारी यांची बैठक नगरसूल येथे पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, येवला तालुका अध्यक्ष विठ्ठल अण्णा शेलार, युवा नेते शाहूराजे शिंदे, तालुका शहर अध्यक्ष योगेश सोनवणे, विधान परिषद अध्यक्ष सुभाषराव निकम, नगरसूल विकास सोसायटीचे माजी चेअरमन विकास निकम, माजी सरपंच नवनाथ आहेर, ज्येष्ठ नेते प्रभाकर निकम आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
शब्द दिला होता की कांद्याच्या बाबतीमध्ये विचार करू, कर्ज माफ करू, अनेक प्रश्नाला त्यांनी आपल्याला होकार दिला होता. परंतु ह्या सरकारने आतापर्यंत कोणताही निर्णय घेतला नाही. ना कर्ज माफ केलं, ना विमा पॉलिसी मंजूर केली, ना कांद्याच्या प्रश्नावर विचार केला. आणि म्हणून माननीय पवार साहेबांनी निर्णय घेतला आणि येत्या पंधरा तारखेला आपला आक्रोश मोर्चा म्हणून मोठा मोर्चाचं नियोजन नाशिकमध्ये झालेलं आहे. आणि म्हणून म्हणून खास या ठिकाणी चव्हाण साहेब आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहे की या सभेसाठी, या मोर्चासाठी किमान चाळीस पन्नास हजार लोकांचा मोर्चा निघावा असं साहेबांची इच्छा असल्यामुळे आपले युवा नेतृत्व ज्यांना आपण म्हणतो रोहित दादा, आपले रोहित दादा त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना या तालुक्यातून कमीत कमी दोन हजारपर्यंत लोक ते पण नाशिकला आले पाहिजे म्हणून त्यांनी आपल्यावर जबाबदारी दिली, ते सांगण्याकरता साहेब आलेले आहेत. म्हणून आज तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही खास करून आलोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या अनेक मागण्या आहे, पत्रक तुम्हाला दिले, पत्रामध्ये साऱ्या मागण्या लिहिलेल्या आहे, तुम्हाला सांगतो. त्या मागण्या मंजूर व्हावा याच्याकरता पाठपुरवठा व्हावा याकरता आपण पंधरा तारखेला जास्तीत जास्त संख्येने नाशिकला यायचं आहे.
लक्ष नाहीये. तुमचे त्याचे हे रम्य मंत्री ते म्हणते का बा शेतकऱ्याला मदत केली तर ते शेतकरी दुसरे कामं करतात. त्या तुमच्या जिल्ह्यातले ते मंत्री, म्हणजे मंत्र्याचे जर स्टेटमेंट असे असतील का, हा कोकाटे साहेब मंत्र्याचे.